शेतकरी मित्रांनो, कापसाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढायचंय का? पातेगळ थांबवायची, लाल्या रोगावर नियंत्रण मिळवायचे, बोंडांची संख्या वाढवायची, फुटवा निघाला पाहिजे, जोमदार जबरदस्त वाढ झाली पाहिजे. कशी कराल त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण कापूस कपाशी लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय जबरदस्त आणि खूप महत्त्वाची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी कापूस कपाशी पिकाची लागवड केली आणि पुढे जाऊन आपल्याला कापसाचं एकरी मिनिमम दहा, बारा, चौदा, सोळा, अठरा आणि वीस क्विंटल उत्पादन काढायचे. मग यासाठी आपल्याला कापसाला लागतं खताचं नियोजन, खत व्यवस्थापन. या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकाला पहिला महत्त्वाचा खताचा डोस, खत व्यवस्थापन हे कधी करावं, या खत व्यवस्थापन केल्यामुळे आपल्या कापूस पिकाला होणारे जबरदस्त फायदे, या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याने कापूस पिकाची लागवड केलेली आहे आणि आता आपल्याला कापूस पिकाला जोमदार जबरदस्त वाढ झाली पाहिजे, फुटवा, ग्रीनरी, शायनिंग क्वालिटी जास्त प्रमाणे आली पाहिजे, लाल्या रोग अजिबात आला नाही पाहिजे, बोंडांची पात्यांची संख्या जास्त प्रमाणे वाढली पाहिजे, पातेगळही झाली नाही पाहिजे. त्यासाठी कापूस लागवड केल्यानंतर बरोबर वीस ते पंचवीस दिवसांच्या दरम्यानच आपल्याला पहिला महत्त्वाचा खताचा डोस द्यायचा आहे. लक्षात घ्या, वेळ चुकवायची नाही, उशीर करायचा नाही. वीस ते पंचवीस दिवसांच्या दरम्यानच पहिलं खत व्यवस्थापन झालं पाहिजे. आता हे खत व्यवस्थापन करते वेळी नेमकी कोणती खतं द्यायची तर लक्षात घ्या, आपल्याला एन पी के प्लस यामध्ये एखादं मायक्रोन्यूट्रन घेणं गरजेचं आहे आणि इतर खतं घ्यायची. तर ही कोणती घ्याल तर लक्षात घ्या, आपण इथून मागे जर दहा सव्वीस सव्वीस डी ए पी बारा बत्तीस सोळा अशा प्रकारची खतं वापरत असो तर आता आपल्याला खतं बदलणं गरजेचं आहे. म्हणजे कशी खतं तीच पण वेगळ्या स्वरूपात. लक्षात घ्या, आपण पंधरा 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 हे खत घेऊ शकता, एकरी एक बॅग किंवा तुम्ही दोन बॅग घेऊ शकता. यामध्ये आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट एकरी पंचवीस किलो, तर यामध्ये अजून इतर खतं म्हणजे जी अन्नद्रव्य मायक्रोन्यूट्रन म्हणू शकतो, टाटा स्टीलचं ध्रुवी गोल्ड हे खत घेऊ शकता. आता लक्षात घ्या, तुम्हाला पंधरा पंधरा उपलब्ध होत नसेल किंवा मागील वर्षी टाकला असेल तर ह्या वर्षी दहा सव्वीस सव्वीस घ्या, यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट घ्या, तर टाटाचं ध्रुवी गोल्ड घ्या. आता तुम्ही दहा सव्वीस सव्वीस मागच्या वर्षी घेतला असेल तर ह्या वर्षी तुम्ही चौदा पस्तीस चौदा घ्या, यामध्ये तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट कंपल्सरी घ्या, यामध्ये टाटा स्टीलचं ध्रुवी गोल्ड कंपल्सरी घ्या. आणि हेच खत व्यवस्थापन महत्त्वाचं आहे, तर हे आपल्या कापूस पिकाला लागवा. आता लक्षात घ्या, ही मी खत व्यवस्थापन सांगितले तुम्हाला, तर यामुळे होणारे जबरदस्त फायदे. आता जी मुख्य अन्नद्रव्य एन पी के नत्र स्फुरद पालाश, यामध्ये आपल्याला नत्रही भेटतं, फॉस्फरसही भेटतं आणि पोटॅशियमही भेटतं. पण जे मॅग्नेशियम सल्फेट सांगितलंय यामुळे काय होणार आहे, लाल्या रोग अजिबात येणार नाही, त्याचबरोबर तुमची पानं लालसर पडणार नाही, पिकांमध्ये अन्नद्रव्यांची कमतरता भरून निघेल, पानं हिरवीगार चकाकी जास्त प्रमाणात राहील. आणि जे काही अन्नद्रव्य म्हणजे मायक्रोन्यूट्रॉन तुम्हाला सांगितले पंचवीस किलो, यामुळे काय की तुम्हाला संपूर्ण अन्नद्रव्य बघायला मिळणार आहे. झिंक, फेरस, सल्फर, त्याचबरोबर इतर अन्नद्रव्य तुम्हाला यामध्ये बघायला मिळणार, बोरॉन देखील बघायला मिळणार. निश्चितच पुढे जाऊन तुमच्या कापूस पिकाचं भरघोस उत्पादन वाढण्यास मदत होणार. कशी? फुटवे जबरदस्त, काळोखी, ग्रीनरी, शायनिंग, लाल्या रोगाचा अजिबात प्रादुर्भाव दिसणार नाही. आणि विशेष म्हणजे बोंड जास्त प्रमाण लागणार, पातेगळाची समस्या जी शेतकऱ्याला होती तर ती अजिबात होणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली, कापूस पिकाला नेमकी खत व्यवस्थापन कधी करावं, कोणतं करावं आणि ही खत व्यवस्थापन केल्यामुळं आपल्या कापूस पिकाला होणारे जबरदस्त फायदे, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. पुन्हा तेच, तुम्ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि लक्षात घ्या, येणाऱ्या काही दिवसामध्ये मी प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये, कापूस लागवड उत्पादक शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाणार आहे. जो शेतकरी आपल्या चॅनलला रेग्युलर फॉलो करत आहे, प्रत्येक व्हिडिओ पाहत आहे, त्या शेतकऱ्यांसाठी आपण सरप्राईज घेऊन येणार आहे. प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन कापूस पिकाची पाहणी करणार आहे आणि येणाऱ्या समस्यांवर आपण निवारण करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळं निश्चितच कमेंट्स करायला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.